सर्व राजकीय पक्षांना जिल्हा कृष्णा विकास आघाडी कृष्ण विमा विकास आघाडी सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पार्भ देण्यासाठी मी जे मागच्या आठ दिवसापूर्वी आवाहन केलं होतं एकत्र घेऊन अन्याय या अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा तर माझ्या जनतेला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट करायचे असलेले नेते त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे आणि जाणते असतील आणि अनेक अरे, अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभारण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो सन्मानिय हर्षवर्धनजी पाटील या ठिकाणी या सभेचा समारोप करतील आता आपल्या प्रे समाज प्रवीणराव माने बोलले त्याचबरोबर माझी आमदार यशवंतराव माने बोलले अडव्होकेट पाटील बोलले उपस्थित सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते याला मला या ठिकाणी सांगायचं आहे सांगायचंय आताची आघाडी या समाजाला इथल्या तालुक्याला फक्त इथल्याच तालुक्याला नाही तर राज्याच्या राजकारणाला दिशा देणारी ठरणारी आहे या ज्या लोकांनी एकत्रितपणे येऊन संघटना बांधली संघटनेच्या माध्यमातून संघटना मोठी करण्यासाठी अनेक अनेक उपक्रम केले असंख्य प्रकारची समाजसेवा केली समाजात कुठे अन्याय झाला अत्याचार झाला कार्यकर्ता धाव झाला तर मन धनपूर्वक संघटना आणि या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवलं या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता वेचून वेचून ज्याला त्याच्या वरती आज त्या ठिकाणी जे विराजमान आहेत ते एक एक कार्यकर्त्याला सोपवण्याचं काम आजच्या हस्ते ज्या प्रस्थापितांनी केलं अशोक अशोकराव वडे उपस्थित आहेत इथं पवार साहेबांच्या गटाला इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळालं असेल तर अशोक गव्हर्नर मिळालं अशाही कार्यकर्त्यांच्या वरती काय वेळ आली आहे हे अनेक वर्ष बघत आलो अनेक छोटे मोठे असंख्य कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे या गटाचे हे त्या गटाचे कोणीच कुठल्या गटाचं नव्हतं तरी देखील स्वतःच्याच मनाने समोरच्याला बाजूला ढकलून स्वतःला पाहिजे ती माणसं जवळ करायची आणि जवळच्या कार्यकर्त्याला ज्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी उभे राहून त्या कार्यकर्त्यांची अन्याय करायचा हे अनेक वर्षाचं राजकारण चाललेलं होतं अनेक पत्रकार विचारतात तुम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अपक्षाची फरकत घेतली की कायपणे सांगतो नगरपालिकेचा नगराध्यक्ष मी झालो मी आज दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता माझ्याकडे होती नगराध्यक्ष सामान्य सामान्य कुटुंबातले मी स्वतः गेले आणि शेकडो लोक हे नगरसेवक केले त्यामुळे मला मला नगरपालिकेच्या नगराध्यक्ष मोदी स्वतःला थांबण्याची गरज नव्हती आम्ही सांगत होतो की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण आहे आपलं कार्यकर्त्यांची भरी आपल्या पाठीची आहे सहजपणे आपण निवडणूक जिंकून आणतो आपल्याला दुसऱ्याला पुढे घ्यायची गरज नाही आणि मी खासगी मध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांना विचारलो होतो उद्याच्या निवडणुकीत तुम्ही काय करणार आहे त्यांनी मला त्या काळात शपथ होता एक महिन्यापूर्वी की जर तुम्ही या ठिकाणी हे जर समोरचे जे उमेदवार हे नसतील तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू तुमचा उमेदवार घड्याळावरती दिले असेल तरी तो आम्ही निवडून आणू व उमेदवार तर सहज येत होता या शहरामध्ये दोनच गट कार्यरत राहिले गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष एक हर्षवर्धन पाटलांचा गट आणि दुसरा माझा गट इथं अडचणच काय नव्हती अडचण नेत्यांना होती तिथोवरती बसून कुणाशी युती केलेली आहे मला चालते पण इथं आम्ही एकत्र आलेलं का चालत नाही हे सगळ्या लोकांना एकत्रितपणे घेऊन गावगडा हे राजकारणाचा अंध म्हणून नगरपालिकेकडे आम्ही पाहत नाही हे लोकसेवेचं महत्वाचं साधन सेवेचं साधन म्हणून आम्ही पाहतो आणि करून दाखवलंय म्हणून करतो म्हणून मला आपल्या सर्व नागरिकांना सांगायचंय माझी भूमिका स्पष्ट आहे हे पंचेचाळीस वर्ष चालून जिल्ह्यात काम करतो आणि सुरुवातीपासून आतापर्यंत जिथल्याही पक्षात कुठल्याही पक्षात काम केलं तर ते पक्ष संघटनेतच केलं तर संघटना कशी चालवायचे संघटनेचा कार्यकर्ता कसा जपायचा याची मला चांगली जाणीव आहे आपलं वारंवार कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय हे बघत बघत माझ्या मनावरती परिणाम होत गेला आणि मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी हे पाहिलं की मी नगराध्यक्ष पदाला उमेदवार नाहीच नव्हतोच कधी मागितलं तर कुणी पुरावाशी साबित करा मी कधीच मागितलेलं नव्हतं हो यांच काम केलेले चार सामान्य कार्यकर्ते यांना नगराध्यक्ष करा आपण यांना नगराध्यक्ष करू काल जी लोक पक्षात आलेली नाहीत त्यांना पक्षात घ्यायचं ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय आणि त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यायची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य म्हटलं नाही आणि मग वारंवार नेत्यांना सांगितलं इथल्या नेत्यांना सांगितलं हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे ते फक्त सांगून घाम घालवतो कार्यकर्ता दिवसातून मेहनत करून पक्ष संघटना वाढवतो आणि वेळ आल्यावरती त्याला बाजूला सांगून फक्त पैशावाला आहे पैसेवाला आहे म्हणून जर सार। तुम्ही जबाबदारात असाल तर हा सारास सार कार्यकर्ते म्हणून या एकाच गोष्टीसाठी या गोष्टीची योर। येऊन मी मोठा निर्णय घेतलेला आहे ज्या पक्षात मी वीस वर्ष काम केलं त्या पक्षाच्या मी प्राथमिक सदस्यात्वाचा आणि पुणे जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा मी आज या ठिकाणी देत आहे आणि तो राजीनामा देऊन मी माझा माझी इच्छाच नव्हती पण या सगळ्या मंडळींनी आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तुम्हीच फॉर्म भरायचा म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे या इंदापूर शहरातल्या जनतेला माहित आहे की कशा पद्धतीची सेवा कार्यक्रम आणि त्याची सुंदरता करू शकते मी काहीच अत्यंत केलं नाही जे पण काही आजमान केलं ते सगळं माझ्या मनमध्ये असलेल्या माझ्या दोन गरीब कार्यकर्त्याच्या ताकदीवरती संघटनेच्या जीवावरती केलं त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो ज्याच्याकडे टीम आहे ज्याच्याकडे संघटना आहे तोच मनुष्य नगरपालिका व्यवस्थित पद्धतीने चालवू शकतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या मी या नगरपालिकेच्या पदासाठी फॉर्म भरतोय हा फॉर्म भरण्यासाठी वेळ होत आलेली आहे मी पुढे या ठिकाणी निघतोय पण आपल्याला आवाहन करतो उद्याच्या या निवडणुकीमध्ये मी उभा आहे म्हणजे आपण उभ्या सामान्य सामान्य कार्यकर्तो आहे पुढे कोणाला पुरा मी नगराध्यक्ष केले पुढा कोणाला मी केले एक, एक दिवस वर्षातले तीनशे पाच सात दिवस मलाईमध्ये अथरका समाजामध्ये राबून असंख्य पद्धतीचे कार्यक्रम उपक्रम स्वतःचं घर जाणून आम्ही या ठिकाणी काम केलं यात तर गुडबिल तयार केलं आणि हे गुडबिल छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं करून असंख्य नगराध्यक्ष केलं नगरसेवक केले म्हणून करायला तुम्हाला काय मी जर सतत आज नगराध्यक्ष स्वतःच्या पण गटावरती करू शकतो तर तुम्ही मला नगराध्यक्ष करायची गरज नाही अध्यक्ष करण्यासाठी सर्व सामान्य कार्यकर्त्याची टीम हे मला या ठिकाणी मदत करणार आहे हे सर्व राजकीय पक्षाच्या नेते मंडळींना माझी भूमिका पटली माझी भूमिका योग्य वाटली जे वर्तमानपत्रात आली त्यातनं तुम्ही पाहिली या संपूर्ण राज्यात मला गेले चार पाच दिवस फोन येत आहे सगळ्या पक्षातली लोक बोलतात तुम्ही आमच्या आंतरकडातली गोष्ट बोलला तुम्ही योग्य बोलला तुम्ही जे मांडलं ते अचूक बोलला आणि हेच खरी कार्यकर्त्याची भूमिका असली पाहिजे अशी प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात तो उमटते आज जे हा निर्णय घेतोय आज निर्णय घेत असताना या नगराध्यक्षाच्या निवडणुकीत मुद्दा उतरतोय की या निवडणुकीच्या निमित्तानं अपूर्ण महाराष्ट्रात मला संदेश द्यायचा की कार्यकर्ता संघटना मोठी का निवडणुकीपूर्त बोलत नाही निवडणूक उद्याची सोपेल या गावाच सामाजिक धार्मिक आध्यात्मिक सगळ्या पद्धतीचं वातावरण उत्तम पद्धतीला राबवून सर्व समावेशक सर्व लोकांना बरोबर घेऊन जाऊन कुठलाही प्रश्न निर्माण झाला तर त्या प्रश्नाला उत्तर देण्याची ताकद या आम्ही दाखवलेली आहे करून दाखवलाय एक न दोन नाही चाळीस वर्ष करून दाखवलाय म्हणून मी तुमच्या समोर येणार आहे प्रत्येकाच्या घरोघरी येणार आहे माझा कार्यकर्ता येणार आहे आणि साक्षीला बोलतोय तुम्ही पण आहे त्यामुळं माझ्या पतीशी उभं राहायचं स्वामी राहा तिथे पैसा घेऊन लाचारीने जीवन जगण्यापेक्षा दोन जीवन जगावा पण माझ्यासारखा जगावा असा पद्धतीचा विचार हे सतत बनवण्यात आलेला आहे त्यामुळं माच्या कार्यकर्ता निर्माण करायचा नाही आज सप्ताह उद्या नाही पण समाज आणि करता आज स्वाभिमानी बनवायचा पुस्तक शिवाजी महाराजांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच नाव घ्यायचं नाही त्यांच्या सारखं जगायला शिका त्यांच्या सारखा जर जगायचं असेल तर स्वाभिमानचं पा माछ्याला शिकांचं बोलका एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हे इंदापूर शहरातल्या नागरिकांच्या मतदारांच्या स्वाभिमानाची लढाई या ठिकाणी हे मी लढत या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या साठी स्वाभिमानी समाजासाठी सर्व शहरातल्या मतदार बंधू वगिरांना आवाहन करतो या निवडणुकीमध्ये स्वाभिमान आपला स्वाभिमान आपला आत्मसन्मान जपण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्या पॅनलला आशीर्वाद द्याव्यात आमच्या पॅनरच्या पाठीशी उभं राहावं चिन्हद्याकडे प्रचार पर्वापासून चालू होईल सगळ्यांनी काम कार्यकर्त्यांनी उद्याचं मतदान होईपर्यंत थांबायचं नाही समजून सांगायचं पटवून द्यायचं समाजाने बघितलं आम्हाला या समाजाने अनुभव आम्हाला त्यांनी कुणाच्या महिला पासव पाऊल आम्ही ठेवले नाही जे काही केलंय ते प्रामाणिकपणाने केलंय आवान करतो तुम्हाला हे व्यक्तिगत स्वार्थासाठी बोलतच नाही असं बदललेला आहे हे सगळं राजकारण आहे हे सगळ्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे अरे नाही काही समाजामध्ये काही या राजकारणामध्ये माझ्यासारख्या काही कार्यकर्ते आहेत की आम्ही या ठिकाणी समाज घडवण्यासाठी स्वच्छ शक्ती जागृत ठेवण्यासाठी आणि समाजातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर चांगला संस्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत असा सवाल मला स्वाभिमानी बनवायचा या कलामध्ये आपण सहभागी भाग उद्याची निवडणूक जिंकून दाखवली तर महाराष्ट्रामध्ये एकपेक्षा जाईल संघटना श्रेष्ठ आणि सत्ता श्रेष्ठ